मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की आज दोन हजार चोवीस जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस जा डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षामध्ये मुदत संपणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्या सदस्यांचे आरक्षण आज प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पडणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या अलिबागमध्ये जवळजवळ तीसच्या आसपास ग्रामपंचायती आहेत आणि ही छोटी मिनी विधानसभेची निवडणूक आपण समजू शकतो. त्या दृष्टिकोनातून तुमच्या समोर येऊन थोडंसं बातचीत करावी की नक्की ह्या आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की नाही, या संदर्भात एक पत्रकार या नात्याने तुमच्याशी मी बोलावं म्हणून मी हा एक छोटासा लाईव्ह व्हिडिओ तुमच्या समोर येऊन करतोय, जेणेकरून तुम्हाला पण माहिती असायला पाहिजे तुमच्यासुद्धा ग्रामपंचायतमध्ये आरक्षणाचा कार्यक्रम आज असेल. आणि जर कोणाला माहिती नसेल, मधुकर ऑफिशियल कमेंट केलेले आहे, हाय गुड मॉर्निंग दादा. हा एक व्यक्ती जर मी लाईव्ह आलो तर मला नेहमीच कमेंट करत असतो. ॲक्च्युली ही व्हिडिओ मी तुमच्याशी बातचीत करण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. एक वीस मिनिटं नाही तर अर्धा तास मी तुमच्याशी लाईव्ह बोलणार आहे, जेणेकरून ह्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या आरक्षणाचे विषयाच्या संदर्भात बोलताना तुमच्या विभागामध्ये जर काही समस्या असतील तर तुम्ही माझ्याशी या लाईव्ह चॅटच्या माध्यमातून तुमच्या समस्या मांडू शकता, जेणेकरून मी तुमच्या समस्या संबंधित लोकप्रतिनिधींकडे, प्रशासनाकडे दाखवून त्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो, पुन्हा आपण जाऊया ग्रामपंचायत निवडणुकीच्या आरक्षणाच्या संदर्भात. आज वॉर्डनुसार प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये अकरा सीट, सात सीट अशा सीट असतात आणि त्या सीटनुसार आज आरक्षण पडणार आहे. आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की <clears throat> कधी कधी एखाद्या वॉर्डमध्ये एक मातब्बर उमेदवार असतो आणि तिथे एस सी, एस टी किंवा ओपन, ओबी ओबीसी असं आरक्षण पडतं आणि त्या मातब्बर उमेदवाराला तिथे उभं राहता येत नाही. त्याच्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून आरक्षण हे सर्वात महत्त्वाचं एक अस्त्र आहे, ज्याच्यामुळे एखादा हुशार माणूससुद्धा, एखादा तेथील स्टँडिंग सदस्यसुद्धा आरक्षणामुळे मागे येऊ शकतो, त्याला तिथे उभं राहता येऊ शकत नाही. मित्रांनो, आवाज जर माझा चांगला येत असेल तर मला निश्चितच कमेंट करून सांगा, कारण की आपल्याकडं मी मोबाईलनेच लाईव्ह करत असल्याकारणाने आपल्याकडं जास्त साधनां साधनं नसल्याकारणाने काही गोष्टींची कमतरता ही नेहमीच भासत असते आणि तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगत असता. परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये आपण निश्चितच त्या साधना घेण्याचा प्रयत्न करू. परंतु आज जे ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत आहेत, या आरक्षण सोडत असताना माझीसुद्धा पंचायत समिती मतदारसंघामध्ये सुडकोली ग्रामपंचायत असेल, रामराज ग्रामपंचायत असेल, बोरघर ग्रामपंचायत असेल जी स्वतः माझी आहे, त्याच्यानंतर चिंचोटी ग्रामपंचायत असेल, बेलुशी ग्रामपंचायत असेल, असे कितीतरी ग्रामपंचायत निवडणुका ह्या सध्या वरंडे ग्रामपंचायत असेल, तर अशा कितीतरी ग्रामपंचायतीच्या निवडणुका, बामणगाव ग्रामपंचायत असेल, तर जवळजवळ जिल्हा परिषद बेलुशी जिल्हा परिषद गटामध्ये भरपूर ग्रामपंचायतीमध्ये आज आरक्षण सदस्यांचं सुटणार आहे. सरपंचाचं आरक्षण अगोदरच पडलेलं आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु हे आरक्षणाचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर ज्या काही प्रोसिजर असतात त्या प्रोसिजर पूर्ण झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय की ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागतील की नाही लागतील. तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे. त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला जवळजवळ दहा पंधरा दिवस जातील आणि ते अधिवेशन संपल्याच्या नंतर जर ह्या निवडणुका जाहीर झाल्या तर निवडणुका जाहीर झाल्यापासून वीस पंचवीस दिवसांची आचारसंहिता असेल, म्हणजे मार्च महिन्याच्या आसपास, आणि एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्या ग्रामपंचायतीचा निकाल लागू शकतो. आणि एप्रिलच्या नंतर जर आपण लोकसभेचा विचार केला, कारण का लोकसभेच्या मुदतसुद्धा फेब्रुवारीमध्ये संपत आहे, जर आपण विचार केला तर एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये भारताच्या पावणे सहाशेच्या आसपास ज्या खासदारकीच्या जागा आहेत त्यांच्या निवडणुका एक महिन्यामध्ये होऊ शकत नाही. त्याच्यामुळे नक्की ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागतील की नाही लागतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागायला पाहिजे असं सर्व स्थानिक जे कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत त्यांना वाटतंय मित्रांनो. कारण की ग्रामपंचायत लेवलला ज्यावेळेला निवडणुका लागतात त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने त्या ग्रामपंचायत हद्दीतील जे कार्यकर्ते असतात, जे नेते असतात, त्यांच्या पायाजवळ संबंधित उमेदवार पाच वर्षानंतर जातो आणि त्याला त्यावेळेला थोडासा मानसन्मानाच्या भावना व्यक्त करून आम्हालाच मतदान करा अशा पद्धतीने त्याच्याकडे मागणी करत असतो.
त्याच्यामुळे ग्रामपंचायत लेवलच्या निवडणुका कधी लागतात आणि त्यांच्यावर झालेले पाच वर्षाचे अन्याय जे त्यांनी सहन केलेले असतात त्याच्यामुळे मतं मागायला एखादा पक्षाचा व्यक्ती गेल्याच्या नंतर त्याच्यावर कशा पद्धतीने आपण तुटून पडायचं अशी पूर्वतयारीने असणारे ग्रामपंचायत हद्दीतील फक्त कार्यकर्ते नेते सध्या तयारीत आहेत. परंतु त्यांचं दुर्दैव मित्रांनो असं आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या लागतील की नाही लागतील हाच एक त्यांच्यासमोर मोठा प्रश्न आहे. कारण की लोकसभेच्या निवडणुका जर मेच्या आसपास झाल्या तर पावसाळा येतोय, पावसाळ्यामध्ये निवडणूक आयोग आयोग निवडणुका घेत नाही आणि त्याच्यानंतर पुन्हा पावसाळ्याच्या नंतर जे विधानसभा आहे, आमदारकीच्या ज्या निवडणुका आहे निवडणुका आहेत त्या निवडणुका समोर येत आहेत, कारण का त्यांची मुदत ह्या ऑक्टोबरच्या नंतर संपते. आणि ते झाल्याच्या नंतर मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती जवळजवळ दोन ते तीन वर्ष हा अटकून राहिलेला जो विषय आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या त्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका आपण दोन हजार पंचवीसच्या जानेवारीपासून ते मेच्या कार्यकालामध्ये जर आपण घेतल्या किंवा पाहिल्या, कारण की पहिल्यांदा म्हणजे विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्याच्या नंतर किंवा त्या पंचवीसमध्ये सुद्धा जाऊ शकतात, दोन हजार पंचवीसमध्ये जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर ज्या महानगरपालिका आहेत, ज्या जिल्हा परिषदेच्या आहेत त्यांच्या निवडणुका होतील. पहिल्यांदा ज्या काही महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका आहेत मुंबई महानगरपालिकेसह त्या महानगरपालिकेच्या निवडणुका होतील आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका होतील. म्हणून जवळजवळ दोन हजार पंचवीसचा सुद्धा जानेवारी टू मेचा हा कार्यकाल आहे पूर्णपणे त्या निवडणुकांमध्ये जाईल. पुन्हा पावसाळा मित्रांनो येतोय आणि पावसाळा आल्याच्या नंतर दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्याच्या नंतर ह्या ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत त्यांचा विचार केला जाऊ शकतो असं माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. कारण का जर तुम्ही त्या टप्प्यामध्ये आणि सध्या जे आहे त्याच्या पद्धतीने जर विचार न करता ग्रामपंचायत निवडणूक लागतील लागतील जर असे जर बोलत बसाल तुमच्या मनाला वाटण्यासाठी किंवा हवा निर्माण करत असाल तर त्याच्यामध्ये मित्रांनो काहीतरी तथ्य असायला पाहिजे आणि तथ्य नसेल तर उगाच त्याच्यामध्ये आता याकडे कधी बोलत नाही. तुम्हाला मी हा पूर्ण पॅटर्न जे माझ्याशी बोलतात त्यांना सुद्धा समजून सांगितला आणि आता तुम्हाला सुद्धा समजून सांगतो मित्रांनो. असं जर होऊ शकतंय, असं जर असेल तर मग ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत त्या लागतील कशा, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण की तुम्ही बघितलं की सध्या महाराष्ट्रातील कितीतरी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्ष झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा मोठ्या आहेत का, हा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. त्याच्यामुळे आज आरक्षण पडतील, येणाऱ्या कार्यकालामध्ये तेवीस तारखेपर्यंत त्या सगळ्या प्रोसिजर त्यांना कराव्या लागतील आणि त्याच्यानंतर त्या संबंधित आचारसंहितेचा वगैरे आपण विचार करू शकतो. परंतु ह्या मे फेब्रुवारीतून मेमध्ये आपण जर विचार केला तर ह्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात. एक विधानसभेचा आपला अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि दोन लोकसभेच्या निवडणुका. असं असताना जर काही कार्यकर्त्यांना वाटत असेल काही ग्रामपंचायत निवडणुका लागायला पाहिजे तर कदाचित तुमच्या आनंदावर पाणी फिरेल असं माझं पत्रकार या नात्याने वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळं तुम्ही खुशीत पेढे वगैरे काय खाऊ नका. तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या आसपासच मला वाटतंय ह्या निवडणुकीच्या गोष्टी पाहायला मिळतील. त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका पण निघून गेलेल्या असतील आणि विधानसभेच्या निवडणुका पण निघून गेलेल्या असतील. त्याच्यामुळे तुम्हाला जे नेते असतील त्यांच्यावर रागवायला संधीच मिळणार नाही. हा नियतीचाच एक क्रम आहे आणि त्या क्रमानुसार तुमच्या वाट्याला तुमची नाराजी व्यक्त करण्यासाठी जो कोणी उमेदवार होईल, जे तुम्ही आता पोटामध्ये दडवलेलं आहे, मी भरपूर त्या नेत्यांशी बोलतो, ते तुमच्या पोटातच राहील, असं एकंदरीत येणाऱ्या कार्यक्रमामध्ये चित्र असेल. तर मित्रांनो, मधुकर ऑफिशियलच्या व्यतिरिक्त कोणी हाय बाय केलं नाही. तसं पाहिलं तर Atish Gaikwad च्या लाईव्हमध्ये शक्यतः कोण जास्त कमेंट वगैरे करत नाही, कारण की सगळ्यांचंच असं म्हणणं आहे की माझ्या चॅनलवर कमेंट वगैरे जर केली तर जे बाकीचे जे असतील सरपंच, सहा सरपंच, कार्यकर्ते, नेते, त्यांच्या कानावरती गोष्ट जाईल, माझं नाव तिथपर्यंत जाईल आणि मग मला त्याचा त्रास वगैरे होईल, असे सगळ्यांचंच मत हे असू शकतं. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो तुम्ही पाहिलं, मी ज्यावेळी ज्यावेळी LIVE येतो त्यावेळेला त्यावेळेला शक्यतः माझ्या लाईव्हवर कमेंट वगैरे कोण जास्त प्रमाणात करत नाही. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीने अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या हे विशेष कार्यक्रम मी चालवत असताना ग्रामपातळीवरील प्रत्येक गावामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये कुठं कुठं काय काय चाललंय ते प्रामाणिकपणे दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो. पूर्ण देशातच काय तर महाराष्ट्रात सुद्धा, रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा एक मतदारसंघातील मर्यादित बातम्यांपर्त पुरतं मर्यादित चॅनल चालवणारा जर कोण मूर्ख पत्रकार असेल तर मला वाटतं तो मीच असेल. परंतु ज्या वेळेला मी विचार केला की पत्रकारिता करत असताना वारंवार इकडच्या तिकडच्या बातम्या दाखवून फक्त आपलं चॅनल चालवायचं ह्या दृष्टिकोनातला माणूस मी नाही आहे. माझ्या मते पत्रकारिता करत असताना लोकांच्या ज्या समस्या आहेत, ज्या लोकप्रतिनिधींकडून नाही सुटत, त्या समस्या आंदोलनातून सुटत ना सुटत नाही, त्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्यांचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि लोकप्रतिनिधींना त्याच्यातून काहीतरी बोध घेण्यासाठी पत्रकारिता करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून एक मी मर्यादित मतदारसंघामध्ये काम करत असतो. अतिशय त्रास हा मला तुम्हाला माहिती आहे नेहमीच होत असतो. मानसिक त्रास तर तुम्ही विचारूच नका, कारण की आपण असे मुद्दे हाताळत असतो ज्या मुद्द्यांचे जवळ बाकीचे कुठले लोक जाती नाही आणि त्याच्यामुळं भरपूर प्रमाणात त्रास हा Atish Gaikwad रोजच सहन करत असतो आणि या त्रासाला कशा पद्धतीने मी सामना करतो हे माझं मलाच माहिती. कारण का समाजामध्ये मी इतिहासाचं ज्यावेळी अभ्यास करत असताना ज्यावेळी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं त्यावेळेला समाजातील समाज सुधारकांना कशा पद्धतीने त्रास हा आजूबाजूच्या आपले लोकच असतील त्यांच्याकडून सहन करावा लागलेला आहे ते मी वाचलेलं आहे. आणि तशाच पद्धतीचा अनुभव, मी एवढा मोठा माणूस नाही आहे परंतु तशा पद्धतीचा अनुभव रोज Atish Gaikwad घेत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे जर तुम्हाला समाजाच्या विपरीत, सिस्टीमच्या विपरीत, लोकप्रतिनिधीच्या विपरीत जाऊन काम करायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी सहनच कराव्या लागतात मित्रांनो. आज भरपूर लोक माझ्याबद्दल बोलतात असं होईल तसं होईल त्या गोष्टी होईल. फक्त मित्रांनो दुःख एवढंच वाटतंय की जे कोणी बोलणारे आहेत आणि जे मोठे मला शहाणपणाच्या गोष्टी शिकवत असतात प्रत्यक्षात त्यांच्यामध्ये करण्याची काही आवश्यक म्हणजे ताकद नसते. फक्त माझ्यासमोर येणार, ह्यांना ह्या कार्यकर्त्याला शिवाय देणार, त्या कार्यकर्त्याला शिवाय देणार. मला मी वारंवार त्यांना सांगितलं की जर तुम्ही त्यांना शिव्या देताय, तुम्हाला एवढ्याबद्दल एवढ्या नेत्यांबद्दल जर राग आहे तर ते माझ्या चॅनलवर येऊन एखादी तुम्ही ही भूमिका मांडा. त्यावेळेला त्या ती गोष्ट करत नाही, परंतु कुत्र्यासारखं भुंकत राहणं एखाद्याच्या व्यक्तींच्या समोर एवढीच कामं करत असतात. अशी माणसं गेले जवळजवळ मी पाच वर्ष सोशल मीडियामध्ये काम करत असताना बघत आहे. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे की एक फक्त व्यक्ती Atish Gaikwad आणि Atish Gaikwad च एक व्यक्ती फक्त संघर्ष करत असताना ते एकाच व्यक्तीला त्याच्या पाठीमागे कोणी नसताना पुढे मागे वरती खाली किती त्रास होत असेल हे तुम्ही सुद्धा जाणू शकता मित्रांनो. एक छोटासा LIVE तुम येऊन तुमच्याशी थोडीशी बातचीत करावी असं मला वाटलं, कारण की आज ग्रामपंचायत निवडणुकीच्या वॉर्डच्या आरक्षण सोडत आहेत आणि कुठल्या वॉर्डमध्ये कुठलं आरक्षण पडलेलं आहे, कोणाच्या स्टँडिंग उमेदवाराच्या आनंदावर आज विरजन पडेल हे आपण सांगू शकत नाही. त्यासाठी आरक्षण आल्याच्यानंतर मी येणाऱ्या कार्यकालामध्ये तुम्हाला सर्व ग्रामपंचायतीच्या वाईजचे आरक्षण हे निश्चितच एक छोटासा व्हिडिओ म्हणून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जे मुंबईमध्ये राहतात किंवा जे गावागावामध्ये राहतात, जे मला माझे चॅनेल रोज बघत असतात, टी व्हीवर पण माझे चॅनेल आजकाल बघायला लागलेले आहेत, त्यांना माझे चॅनेल माझे व्हिडिओज आता टी व्हीवर बघायला आवडतात, कारण की तिथं स्पष्टपणे क्लिअर दिसतं असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळं मी त्यांचे फार आभारी करून कधी कधी पोस्टसुद्धा त्या पद्धतीने टाकत असतो. मित्रांनो, पंधरा मिनिटाचा वेळ झालेला आहे आणि या पंधरा मिनिटाच्या वेळाच्या नंतर मी इथं एक पूर्णविराम घेतो आणि लवकरच ह्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये ज्या पंधरापेक्षा तीसपेक्षा ज्या अधिक ग्रामपंचायतीच्या निवडणुका ज्या आरक्षण सोडत आहेत वॉर्डनुसार, ते आरक्षण मी तुम्हाला निश्चित सांगण्याचा एक व्हिडिओ म्हणून प्रयत्न करीन. इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.